यश इंग्लिश स्कूल, नेवरी येथे 21 जानेवारी रोजी शनिवारी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता माता सरस्वती व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजनाने झाली. नंतर प्रत्येक महिलांनी उखाण्यातून आपला परिचय दिला. त्यानंतर ज्ञान संस्काराच्या आपुलकीचे वाण देण्यात आले व महिलांच्या खेळाला सुरुवात झाली. या निमित्ताने महिलांसाठी संगीत खुर्ची, उखाणे, तळ्यात मळ्यात, स्मरणशक्ती इत्यादी खेळाचे आयोजन करण्यात आले होते.
घरात जिलबी शंकरा आणि रागात जिलबी खाऊ होतात.
चांगली जम घ्या पण वाटलं पाहिजे बा जम घेतली. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
तिकडल्या गेल्या.
आता जवळ जवळ या, जरा जवळ जवळ या.
या खेळामध्ये सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्यातून पल्लवी नागेश येवले, कोमल सुनील कदम, नेहा मारुती घुने, मंगल सुधाकर शिंदे, संगीता शिवशंकर शिंदे, प्रियंका दयानंद वाघमारे व प्रांजली बबलू इंगळे या महिलांनी नंबर पटकावले. महिलांना शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा नेवरकर या मॅडमच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोनाली पेंढारकर मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन काजल गाडे मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता रीना आमदरे मॅडम, शीतल खंदारे मॅडम, शारदा पेंडकर मॅडम, कांचन खिराडेताई यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाला आलेल्या महिलांचे आभार शीतल वाघमारे यांनी मानले. AS news महाराष्ट्रकरिता नांदेडवरून प्रतिनिधी भगवान कदम.